सकल मराठा समाजाचे पुणे विभागामधनं आलेले काही आंदोलनकर्ते आज मुंबईमध्ये आलेले आहेत. त्यांचा आग्रह माननीय मनोज पाटील जरांगे दादांचं उपोषण तात्काळ सरकारनं सोडवावं आणि त्यासाठी त्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं होतं. त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला या ठिकाणी त्यांना भेटा म्हणून सांगितलेलं होतं. ते शिष्टमंडळातले काही प्रतिनिधी किंवा आंदोलनकर्त्यांचे काही प्रतिनिधी माझ्या बंगल्यावरती येऊन चर्चा करतील असं सुरुवातीला मला निरोप देण्यात आला होता. परंतु त्यावेळी जेव्हा त्यांनी त्याला नकार दिला तेव्हा मी स्वतः उठून या ठिकाणी आझाद मैदानच्या पोलीस चौकीमध्ये या ठिकाणी आलो. सर्व जे पुण्यावरनं आलेले आंदोलनकर्ते आहेत ते सर्व या दालनामध्ये आलेले होते. त्यांच्याशी सविस्तर माझी चर्चा झाली. मराठा आरक्षणाच्या माननीय मनोजदादांनी जे मुद्दे उपस्थित केले होते त्या बाबतीत जी काही कार्यवाही आजपर्यंत शासनाने केलेली आहे ती इत्थंभूत कार्यवाहीची माहिती आकडेवारीसह घेतलेल्या बैठकीतल्या निर्णयासह मी सर्व आंदोलनकर्त्यांना दिली. त्यांचा एकच आग्रह होता की हे प्रयत्न तुम्ही करताय, हे प्रयत्न ठीक आहेत, परंतु उद्या किमान मनोजदादांचं जरांगे पाटलांचं उपोषण तुम्ही सोडवावं. मी आज त्यांना एवढं देखील सांगितलं की काल जेव्हा थोडी त्यांची तब्येत जास्त खराब झाली तेव्हा मी त्यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन काल रात्री माननीय मनोजदादांनी सलाईन घेऊन औषधोपचार घेतलेले आहेत. पण आता उद्या आज जे पुण्यावरून आंदोलनकर्ते आलेले आहेत त्यांचे 5 प्रतिनिधी, मी आणि माननीय मुख्यमंत्री यांची भेट उद्या करून देण्याचं या ठिकाणी मी त्या शिष्टमंडळाला किंवा आंदोलनकर्त्यांना सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर उद्या त्यांची चर्चा केली जाईल.
जे ज्येष्ठ न्यायमूर्ती होते त्यांची बैठक सोमवारी होती, ती उद्या घेण्यासंदर्भात देखील त्यांचा आग्रह होता.
त्यांचा आग्रह होता की जी सोमवारी आमचं मार्गदर्शक मंडळ आहे मराठा आरक्षणावरती सरकारला मार्गदर्शन करणारं, जस्टिस भोसले साहेब, जस्टिस शिंदे साहेब आणि जस्टिस गायकवाड साहेबांचं, त्यांची आपण सोमवारच्या बैठकीसाठी वेळ मागितलेली होती. परंतु आजच्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं की एक दिवस उद्याचा सुद्धा वाया घालवू नका. तर मी याबाबतीत त्यांना एवढं देखील सांगितलं की आता रात्री उशीर खूप झालेला आहे, मी उद्या सकाळी तिन्ही माननीय निवृत्त न्यायमूर्ती महोदयांच्या बरोबर मी स्वतः बोलतो, त्यांना विनंती करतो आणि त्यांना शक्य असेल तर सोमवारची बैठक उद्यासुद्धा घेण्याचा माझा प्रयत्न राहील.